युगामध्ये भक्ती वेगवेगळी सांगितलेली आहे. सत्ययुगाचा जर विचार केला आपण तर हजारो वर्ष तप करावं लागत अस करावं लागतं, तेव्हा कुठेतरी भगवंत प्राप्ती, भागवत प्राप्तीचा योग यायचा. आला तर आला, नाही तर अगदी अनेक कल्पापर्यंत त्या भगवंताची पूजा करावी लागेल, तपस्या करावी लागेल. त्रेतायुगामध्ये आणखी थोडं पूजन अगदी होम हवनाने भगवंत प्राप्तीचा मार्ग सांगितला गेला. द्वापार युगामध्ये मूर्ती पूजा सांगितली गेली आणि ह्या कलियुगामध्ये फक्त नाम सांगितले गेलेलं आहे. युगे युगे विठेवरी उभा रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विठेवरी उभा रखुमाईच्या युगे युगे वरी उभा रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विठेवरी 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 उभा रखुमाईच्या युगे युगे विठेवरी उभा रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विठेवरी उभा आहे तो रखुमाईचा वल्लभ आहे. म्हणून या कलियुगामध्ये तुम्हाला आम्हाला फक्त नाम सांगितलेलं आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. जर नामाच्या आणि संकीर्तन, जी आज जी कीर्तन सेवा आहे उद्या होणार आहे.
नाम संकीर्तन साधना पैसोपे, साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधना पैसोपे, साधना सोपे. नाम संकीर्तन साधना सोपे, साधना सोपे. नाम संकीर्तन साधना सोपे, साधना सोपे. तळतील पापे जन्मांतरीचे, तळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे. नालाके सायास जावे वनकारा, जावे वनकारा. नालाके सायास जावे वनकारा, जावे वनकारा. म्हातारेचे पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे. नालाके सायास जावे वनकारा, जावे वनकारा. नालाके सायास जावे वनकारा, जावे वनकारा.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. जर पाप ह्या जीवनामध्ये कळत न कळत तुमच्या आमच्या हातून जे काही कर्म घडत असेल, काही चांगले कर्म घडत असेल, काही वाईट कर्म घडत असेल, आणि हे जे पापामध्ये होत निर्माण होते किंवा पाप आपल्या हातून घडत असतं, ते जर पाप आणि आपलं जीवन जर सुखकर करायचं असेल तर नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. म्हणून नाम ह्या जीवनामध्ये श्रेष्ठ सांगितलेलं आहे. प्रसंग असा आहे, कुरुक्षेत्रावरती अर्जुनाने सांगितलेलं आहे भगवंताला, श्रीकृष्णाला सांगितलेलं आहे की देवा, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा कर. दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा केल्याच्या नंतर गणित गात्र झालेला अर्जुन गांडीव खाली ठेवलेला आहे आणि गांडीव खाली ठेवल्याच्या नंतर भगवंताने त्याला प्रश्न केला, अर्जुना, अरे जर का तू युद्ध केलं नाहीस तर तुला हे मारणारच आहे, आणि जरी तू त्यांच्याबरोबर युद्ध नाही केलं तरी ते मेलेलेच आहेत, फक्त तुझा तुझ्या हाताने त्यांचा वध कर, कारण मी त्यांना मारूनच टाकलेलं आहे. पण त्यावेळेला अर्जुनाने भगवंताला प्रश्न केला, तेव्हा हे सर्व योद्धे या ठिकाणी उभे आहेत, कोणी माझा गुरु आहे, कोणी माझा तात आहे, कोणी माझा भाऊ आहे, कोणी माझा चुलता आहे, आणि हे सर्व योद्धे या ठिकाणी आलेले आहेत, हे माझ्या मार्गामध्ये का आलेले आहेत? म्हणून भगवंताला अर्जुनाने प्रश्न केला, देवा हे ऐसे कैसे, ज्ञानींच्या ही स्मृती भ्रशे, मार्ग सांडून येणार असे चालत देखो. हे जे मार्ग सांडून या ठिकाणी का आलेले आहेत, त्यांना याचे काही महत्व माहिती आहे का, आपण काय करणार आहोत? तेव्हा भगवंतांनी सांगितलं की देवा अर्जुना, हे जे आलेले आहेत ना, ज्या ज्या वेळेला आपल्याला प्रश्न पडतो, तुम्ही आम्ही भक्ती करत असतो किंवा देवाचं नाम आपण करत असतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये काहीतरी किल्मिष निर्माण होतं. आज जर आपण या ठिकाणी कीर्तन ऐकण्यासाठी बसलेलो आहोत आणि जर का तुम्हाला संसार, तुम्हाला जर संसार वाट आठवत असेल किंवा संसाराची घरादाराची जर आठवण येत असेल तर ते पाप तुमच्या आमच्यामध्ये आहे,
स्टॉप करून केलीस ना?
ते निघून गेलं पाहिजे. आणि ते पाप तुम्हाला आम्हाला या ठिकाणी किंवा कथा कीर्तन कुठे असतील तर बसून देत नाही. आणि म्हणून अर्जुनाने प्रश्न केल्याच्या नंतर भगवंताने लगेच उत्तर दिलं की म्हटले, अर्जुना, हे तर ज्ञाननिधीचे भुजंग आहे, विषय दरीचे वाघ आहेत आणि भजन मार्गीचे मांग आहे. हे षडरिपू तुमच्या आमच्या ज्या शरीरामध्ये आहे ते तुम्हाला आम्हाला भजन करू देत नाही किंवा भजन ऐकू देत नाही किंवा चांगलं काय असेल ते ऐकून देत नाही किंवा चांगलं काही करायचं असेल ते करू देत नाही.
घेऊन गेलीस. हम्म.
ते आपलं पाप आहे. जेव्हा पाप उदयाला येतं त्यावेळेला मात्र नामसंकीर्तन साधन जरी सोपं आणलं तरी ते आपलं पाप जाऊ शकणार नाही.
ती काहीतरी बारा मिनिटाची
म्हणून हे ज्ञाननिधीचे भुजंग आहेत त्यांना तू बाजूला कर आणि माझं स्वरूप तू बघ.
जर तू हे षडरिपू, जर हा भुजंग, हे विषय जरीचे वाघ आहेत आणि जे भजन मार्गी जे तुझ्या मार्गामध्ये जे आडवे येत आहेत त्यांना तू बाजूला कर आणि बाजूला गेल्याच्या नंतर तुला जे माझं रूप दिसेल किंवा माझं नाम दिसेल ते नाम तू घे आणि मग तू विचार कर, मग तुला ह्या या कुरुक्षेत्रावरती तुला तुझे भाऊ, तुझे गुरु किंवा तुझे भाऊबंद दिसणार नाही, तुझे शत्रू तुला दिसतील. म्हणजे एवढी जर माझ्या भजनात जर तू लीन झाला किंवा माझं नामस्मरण केलं तर तुला हे सर्व जे तुला मारण्यासाठी आले त्याला तू त्यांना तू मारू शकतो.
दमलीस ना तर समुकडं दे काय ही व्हिडिओ बंद कर, दहा मिनिटाची झाली.
म्हणून या नामाची ताकद एवढी आहे, या भजनाची ताकद एवढी आहे. तुमच्या आमच्या जीवनामध्ये असे षडऋतू येतील, पण त्यांना बाजू बाजूला करण्याची ताकद या नामामध्ये आहे.
दहा दहा मिनिटाची व्हिडिओ बनव. असं ते हा बाई इथं.
रामकृष्ण नामे या नामामध्ये ताकद आहे, पण त्या नामाची.
करू काय स्टॉप? हा व्हिडिओ बंद करा.